आपल्या समशेरपूर गावामध्ये बावीस नऊ दोन हजार चोवीस ते एकोणतीस नऊ दोन हजार चोवीसपर्यंत अखंड हरिनाम सप्ताह सुरू होत आहे. त्यानिमित्त आपल्या गावामध्ये महाराष्ट्रातील थोर कीर्तनकार येणार आहेत. त्यांच्या कीर्तन सेवेचा सर्वांनी अवश्य लाभ घ्यावा ही विनंती. खालीलप्रमाणे रोजचे कीर्तन कार्यक्रम आहेत, तरी आपण या कीर्तन कार्यक्रमांचा अवश्य लाभ घ्यावा ही विनंती. कीर्तनाची वेळ संध्याकाळी सात ते नऊ आणि नंतर सर्वांसाठी महाप्रसादाचा कार्यक्रम दररोज राहील, त्याचाही लाभ सर्वांनी घ्यावा ही विनंती. रविवार दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी हरिभक्त परायण श्रावण महाराज जगताप, नाशिक. सोमवार दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी हरिभक्त परायण तुकाराम महाराज मुंडे शास्त्री, बीड. मंगळवार दिनांक चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी हरिभक्त परायण समाधान महाराज भोजेकर, जळगाव. बुधवार दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी हरिभक्त परायण अक्रूर महाराज साखरे, बीड. गुरुवार दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी महंत हरिभक्त परायण मधुसूदन महाराज सरस्वती, बीड. शुक्रवार दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी हरिभक्त परायण ज्ञानेश्वर महाराज कदम, छोटे माऊली, आळंदी. शनिवार दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी हरिभक्त परायण एकनाथ महाराज सदगीर, ठाणे. रविवार दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ ते अकरा या वेळेत समाज प्रबोधनकार धर्माचार्य हरिभक्त परायण निवृत्ती महाराज देशमुख इंदोरीकर यांचे काल्याचे कीर्तन व त्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम होईल. तरी वरीलप्रमाणे सर्व कीर्तनाच्या कार्यक्रमाचा अवश्य लाभ घ्यावा ही विनंती. टीप: शनिवार दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजता भव्य दिंडी प्रदक्षिणा होईल. यामध्येही आपण सर्वांनी सहभागी व्हावे ही विनंती. कळावे समस्त ग्रामस्थ समशेरपूर.